बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक प्राचार्य शिवाजीराव बागल लिखित कादंबरी संघर्ष, प्रकरण अठरावे. गव्हाचं पीक काढणीला आलं होतं. मक्याच्या किरळ्या बाहेर पडून दाना भरू लागला होता. या पिकाच्या उत्पन्नावरच व्याज भागवायचं होतं. भरल्या शिवाराकडून बघून सकूचं मन भरून येत होतं. रानातली रानलक्ष्मी शिवारात शोभून दिसत होती. वाऱ्यावर सळसळणाऱ्या पिकाच्या आशेची झालर लावून तुकादादा बोटावर आकडेमोड करीत होता. उसाचं तीस पस्तीस हजार आहेत. गहू मका विकून किती पैसे येतील, सावकारचं व्याज किती होईल, तेवढी पैशाची जुळणी होती की नाही याची धास्ती तुकाला होती. तुका दिवसातून किमान चार दोन वेळा तरी हाताच्या बोटावर आकडेमोड करायचा. अजून पीक शेतात हाय, पदरात पडल तवा खरं म्हणायचं. चोरा चिलटाचं भ्यास तया मात्र वाया जातंय. पीक दिसायला बरं दिसतंय, पण खळं केल्याशिवाय प्रत्यक्षात कळणार नव्हतं. देव किती देणार हाय, दिलेलं आपल्या पदरात किती पडणार हाय हे अनुभवाशिवाय कळणार नव्हतं. गव्हाची कापणी मळणी करायला अजून चार आठ दिवस बाकी आहेत. मका महिन्यात मोडायला येईल. तुकादादा आपल्याच विचारचक्रात गुरफटून जात होता. तुकादादाची अवस्था बघून राजाचं शिक्षणात लक्ष लागत नव्हतं. त्यालाही परिस्थितीचे चटके सहन करावे लागत होते. गावातील बहुतेक शेतकरी कष्टानं अंबून गेले होते. हातात आवकच नव्हती. कुणालाही शेतीतून भरवशाचं उत्पन्न निघत नव्हतं. जो तो नशिबावर हवाला देऊन येणाऱ्या प्रसंगाला तोंड देत होता. पंधरा दिवस झालं म्हादा येड्यासारखा रडत होता. डाळिंबाच्या बागेवर तणनाशक मारल्यानं बाग जळून गेली. बोगस तणनाशक निघालं. तीव्र तणनाशकाचा उलटा परिणाम झाला. पण तण तर जळालंच, परंतु तणाबरोबर बाग ही सुकू लागली. डाळिंबाच्या बागेकरता केलेला खर्च वाया गेला. सावकाराचं कर्ज फेडू शकत नाही. बागेनं आपल्याला उबदारी येऊ दिलं नाही. दुकानदारानं तणनाशक माथी मारलं. चिठ्ठी नाही, पावती नाही, तक्रार कुणाकडानं कशी करायची म्हणत महादा उकसा बोक्षी रडायचा. आपल्या हातानं बहराला आलेली बाग जाळली म्हणायचा. हातात कासरा घेऊन फास घेऊन मरतोच म्हणायचा.
महादा डाळिंबाच्या बागेचं नुकसान झालं म्हणून ठो ठो बोंबलायचा. महादाकडे बघून तुकादादाला वाईट वाटायचं. गजाअण्णानं शहाणपणा केला. शेती करून भाग येत नाही. धन्याचं पोट गड्याकडे आणि गड्याचं पोट धन्याकडे व्हायला लागलं होतं. शेतमजुराची मजुरी वाढली होती. शेतीच्या कामाला वेळेवर मजूर मिळत नव्हतं. मजूर मिळाला तर टिकत नव्हता. वाढत्या मजुरीतून मजूर माजूर झालं. शेतीतील उत्पन्न घटत होतं आणि खर्च वाढला होता. शेती परवडत नव्हती म्हणून गजाअण्णानं शेती विकली. आलेल्या पैशातून घरापुढं किराणा दुकान थाटलं. काही रक्कम सहकारी बँकेत दामदुपटीनं ठेवली. कष्ट न करता बाबले सुखात नांदू लागले. रात्री अपरात्री लाईट गेली म्हणायला नको, मोटारीचं बटन दाबायला नको, नुसती झंझट नको. व्यापारात तूट तर नाही. या उलट पैशाला पैसा लागून येतोय म्हणून गजाननानं आपलं रान विकून किराणा मालाचं दुकान थाटून आपलं बस्तान बसविलं होतं. गजाननानं व्यवसाय बदलला. शेती व्यवसाय तोट्यात चालतोय. तोट्यातल्या गोष्टीकडं बघत बसण्यापेक्षा फायद्यातल्या चार गोष्टी केल्या पाहिजेत म्हणून धावपळ न करता कमी श्रमात जादा उत्पन्न कसं मिळेल याचा विचार करू लागला होता. आपली काळी आई दुसऱ्याच्या हवाली करून किराणा मालाची चार डबडी मांडून गजाअण्णा बसला होता. त्याच्या स्वभावानुसार दात टोकरत बसत होता. परिस्थितीने पिचलेल्या तुकाची तारांबळ बघून हसत होता. खपली धरू लागल्या जखमेवर मीठ चोळत होता. एकूण काय कुणाचं असं तर कुणाचं तसं चाललं होतं. शेतीवरची निष्ठा कमी होत चालली होती. प्रामाणिकपणे कष्ट करून हाती काय लागत नव्हतं. शेतमालाला खर्चावर आधारित भाव मिळत नव्हता. त्यामुळे वरचेवर शेती व्यवसाय आतबट्यातच येत चालला आहे. हल्ली शेती उद्योग वाचवावा असं कोणाला वाटत नाही. याउलट शेतजमिनी उद्योगवाल्याच्या घशात घालायचा डाव चालू आहे. शेतकरी पैसा बघून भुलतोय आणि हाताचं सोडून धावत्याच्या मागे लागतोय. आजकाल शेतकऱ्यांची पोरं शेती व्यवसायात यायला तयार नाहीत. कुठंतरी रोजी रोटीसाठी मिळेल त्या नोकरीच्या मागे धावताहेत. शेतकऱ्याचं आजचं दुःख पाहून त्याच्या धगधगत्या अग्निकुंडात उडी घ्यायला कुणी तयार होत नाही. ही आपल्या कृषीप्रधान देशाची शोकांतिका आहे. अधोगती आहे असं कुणाला वाटत नाही. भौतिक समृद्धीच्या आणि ऐश आरामी जीवन जगण्याच्या स्पर्धेत जो तो मशगूल आहे. शेतीत काबाड कष्ट करायला कुणी राजी होत नाही.
कॉलेज शिकणारा राजा कदाचित सुभानसारखा शहरात जाऊन गावाकडच्या मातीला विसरतो की काय याची चिंता तुकादादाला वाटत होती. वाड वडिलार्जित आपला शेतीचा व्यवसाय टिकला पाहिजे. पुढच्या पिढीनं डोकं चालवून येणाऱ्या संकटावर मात केली पाहिजे. पण शेतीत अंग मोडून काम करायला कोणी तयार होत नाहीत. शिकलेल्या पोरापोरींना शेतीतील शे शारीरिक कष्टाचे काम कमी दर्जाचं वाटतंय. आपला खरा दर्जा कशात आहे हे ह्या नव्या मंडळींना कळेना झालंय. शेतीच्या कामाला माणूसबळ लागतंय तर कोणतंही काम वेळेवर होतंय, नाहीतर मग वापसा जायचा आणि मग पेरा करायचा आणि अजून कसं उगवत नाही म्हणून रोज टोकरून बघत बसायचं. असला शहाणपणा काय उपयोगाचा आहे? नव्या शिक्षकानं खरंच पिढी घडते का बिघडते हेच तुकादादाला कळत नव्हतं. नको त्या गोष्टीवर नको तितका वेळ तुकादादा डोकं खाजवीत विचार करत बसायचा. भविष्यकाळ अंधारून आल्यागत वाटत होतं. दोन वर्षे झाली जनावरांची दावण मोडली होती. जनावर होती तेव्हा शानघाण शेताला उपयोगाला येत होतं, पण दावणीला जनावरं नाहीत, त्यामुळं शेणखत नाही. सेंद्रिय खतं शेतीला मिळेनाशी झाली. वर खतान शेती डब घायला आली आहे. रासायनिक खताचा तेवढ्यापुरता मान पडतोय, पण अति केमिकलच्या वापरामुळं शेती नापीक होऊ लागली आहे. याचं भान कुणालाच राहिलं नाही. जो तो चालू घडीचा विचार करतोय, उद्याचा विचार कुणी करीत नाही. आपलं दुःख सरत नाही, चोहोबाजूनं आडकाठी आहे एवढं मात्र खरं. तुकादादाला या सगळ्या विचारानं रातभर झोप लागत नव्हती. मळणी मशीनला अजून चार दिवस तरी लंबर लागत नाही. प्रत्येकाचा गहू कापलेला आलाय. हंगाम बघून मळणी मशीनवाल्यानं पण भाडं वाढवलंय. भाडं रोख घेतल्याशिवाय कामाला हात लागत नाही. रोख घा भाडं देणाऱ्याकडं पळत सुटतीयात. तुकादादाकडे रोख पैसा नव्हता, म्हणून मळणी मशीनला उद्या परवा गहू करू म्हणत आडवेळ घेत होता. औंधा मुबलक गहू आहे. गहू कापून आत्ता कुठं चार दिवस झाल्यात. गहू जाग्यावर चांगला वाळू द्या, चार दिवसानं करूया. मोठ्या मशीनचं दोन तासाचं काम हाय. सगळं रोखारोखी काम चालत होतं. त्यांचं पण तेवढंच महिना दोन महिने कमवायचं दिवस होतं. उन्हाचा कडाका वाढला होता. मार्च महिना सरत आला होता. चढता वाढता उन्हाळा सोसत नव्हता. झाडाचं पान हलत नव्हतं. एकसारखं गदमदत होतं.
अंगातनं घामाच्या धारा लागत होत्या. शिवारातली चिटपाखरही शांत झाली होती. उन्हाची काहिली कुणाला सोसत नव्हती. वाढत्या धगीनं तुकादादाची चिंता वाढली होती. दिवस कलताना अचानक पायदूळ उठली. आडवा तिडवा बेफाम वारा सुटला. वाऱ्यानं मोठमोठी झाडं गदा गदा हलायला लागली. विजांचा कडकडाट सुरू झाला. ध्यानी मनी नसताना ढग जमलं. ढगांचा गडगडाट सुरू झाला आणि आभाळ फुटावं तसा अवकाळी पावसानं राप राप गारांचा वर्षाव सुरू झाला. वादळ आणि आणि गारपीट हातात हात घालून आलं आणि हैदोस घालून बसलं. गदा गदा हलणाऱ्या झाडाने अंग टाकलं. वादळानं घरावरचं पत्र कौलं उडून गेली. पत्र्याच्या खोलीत महादाचा नातू पाळण्यात झोपवला होता. पत्र्याच्या खोलीत वारा राक्षसी अवतार धारण करून शिरला. लोखंडी अँगल सहित बाळाचा पाळणा बाळासहित वाऱ्यावर उडून गेला. फरलांग दोन फरलांग अंतरावर काटेरी झुडपात पाळणा. दैव बलवत्तर म्हणून बाळराजा वाचला, पण जखमा होऊन रक्तानं माखला होता. गारांच्या टोक्यानं दगडूची जरशी गाभ गाय मेली. वीज पडून दौला बापूची म्हैस मेली. उभी पिकं वादळानं जमीन दोस्त झाली. गारपिटीनं काढणीला आलेली पिकं माती मोल झाली. तासात दोन तासात प्रचंड हानी झाली. शेतकरी मातीमोल झाला. सुदामाची केळी जमीनदोस्त झाली. पांडाची द्राक्षबाग जाग्यावर झडली. साऱ्या शेत शिवाराची कळा बदलून अवकळा निर्माण झाली. अवकाळीनं बर्बाद केलं. तुकादादाचा गहू जाग्यावर झडला. मक्यान लोळण घातलं होतं. कुणी कुणाचं दुःख वाटून घ्यायचं, कुणी कुणाचं सांत्वन करायचं. सर्वांचं कमी जास्त प्रमाणात दुःख सारखंच होतं. सरकार पातळीवरनं आदेश सुटले. गारपिटीनं अवकाळीनं प्रचंड नुकसान झालं आहे. पंचनामे करून ताबडतोब अहवाल पाठवून द्या. तलाठी, सर्कल, कृषी अधिकारी यांनी शेतीची शेतमालाची झालेली हानी लक्षात घेऊन पंचनामे केले. त्यांनी तोंडावरची माणसं धरली, बाकीची मागे सारली. ज्यांचं काहीच नुकसान झालं नव्हतं ते मात्र पहिल्या पंक्तीला जेवायला बसले. ज्यांचं आयुष्य, ज्यांचा संसार अवकाळीनं गिळंकृत केला होता ते मात्र सरकारी मदतीपासून वंचित. आमचंही नुकसान झालंय, पंचनामे झालेत, नुकसानीचे फोटो काढून नेलेत, आम्हाला शासनाचे अनुदान का मिळालं नाही? तलाटाला विचारलं तर ते म्हणाले, तुमचं अनुदान पुढच्या टप्प्यात येईल असं म्हणत झुलवत ठेवलं. फिफ्टी फिफ्टी म्हणत उपटसुंब मंडळींनी, खादाड अधिकाऱ्यांनी गारपिटीच्या अनुदानात आपलं हापलं खिसं भरलं.
लोककल्याणकारी राज्यात अनुदानाच्या नावाचे वरचे वर ढोल पिटत राहिले. पंचनाम्यात किती टक्के नुकसान झालं आहे त्यावर अनुदान मिळणार होतं. ज्यांना गारपिटीची झळच नव्हती ते अनुदानासाठी पळत होते. फळबागांना नुकसान भरपाई जादा, भुसार पिकांना तुटपुंजी मदत होती. बऱ्याच लोकांच्या शेतात बागा नव्हत्या, तरी तलाठी कृषी अधिकारी यांच्या संगनमताने त्यांच्या कागदोपत्री बागांचं नुकसान झालं. त्यांना भरपूर अनुदान मिळालं. फिफ्टी फिफ्टीन शेतकऱ्याबरोबर अधिकाऱ्यांचं पुढाऱ्यांचं कोट कल्याण झालं. ज्यांचं धुळीला मिळालं ते बोंबलत होते. सरकारी गंगेत ज्यांना हात धुवून घेता आले ते मजेत होते. खरं तर ज्यांना खरंच मदतीची गरज आहे ते वंचितच राहिले होते. ते धाय मोकलून रडत होते. वादळानं गारपिटीनं शेतकऱ्यांची वाट लागली होती. उभी पिकं जमीन दोस्त झाली होती. अवकाळीनं घाला घातला होता. तुकादादासारख्या हजारो शेतकऱ्यांचा वादळी पावसानं गळा घोटला होता. तुकादादाच्या डोळ्यांसमोर रंगा सावकाराच्या कर्जाचा डोंगर दिसत होता. सगळ्या स्वप्नांचा चक्काचूर झाला होता. तुकादादा पडझड झालेल्या पिकांकडे पाहून ढसा ढसा रडत होता. आता आपलं जगणं अवघड आहे. सावकाराला तोंड दाखवणं अवघड आहे. कुठंतरी आपलं तोंड काळं करावं अशा विचाराने अनंत वेदनांची सल सहन करणं आता शक्य नाही असं तुकाला वाटत होतं. शेतकरी कुटुंबात जन्म घेणं पाप आहे का? देवाचा निसर्गाचा आम्ही कोणता गुन्हा केला आहे म्हणून निसर्ग आम्हाला शिक्षा करतोय? निसर्गाच्या सैताने आकांड तांडवापुढं आपलं काही चालत नाही. शेवटी निसर्गापुढं माणूस हातबल आहे हेच खरं. नेमकं आपल्या प्राक्तनात काय मांडून ठेवलंय कोण जाणं. तारणं मारणं हे शेवटी त्याच्या हातात. दैवी चमत्कार होऊन आपलं प्राक्तन बदलल असल्या खुळचट कल्पनेवर तुकादादाचा विश्वास नव्हता. तुकादादानं सावकाराचा धसका घेतला होता. गव्हाचं मक्याचं पीक आल्यावर व्याज भागवून असा शब्द दिला होता. दिलेला शब्द आपण पाळू शकत नाही. जनमानसात तोंड दाखवायला जागा उरली नाही. जखम सुखत यावी आणि पुन्हा भगळावी असं तुकादादाचं झालं होतं. संकटामागून संकट येत आहेत. संकटानं माणसं मरणाच्या दाळत चाललीत. इसाकबाई गारपिटीने खचला. त्याच्या मनाला मनामनाचं ओझं वाटत होतं. इसाकबाईनं टोकाचा विचार केला. विषारी औषधं पिऊन लाख मोलाचा जीव गमावून बसला. बच्चे कंपनी उघड्यावर पडली. गुलशन भाभींना आता काय करावं? बच्चे कंपनीसाठी जगण्यासाठी रोजचा मुकाबला करावा लागतोय.
बाया माणसं भडाभडा दुःख व्यक्त करीत डोळं गाळून मोकळं होत्यात. आल्या प्रसंगाला सामोरं जाऊन कर्तव्याला समोर जातात. आपण गडी माणसं मनात कुडत बसून एकांगी विचार करतोय, मागचा पुढचा विचार करत नाही. मागच्या मंडळींना कायमचं दुःख देऊन जातोय. इसाक भाईचं अवकाळीनं मोठं नुकसान झालं होतं, त्याला ते सहन झालं नव्हतं. पण त्याचं दुःख त्याच्या घरच्यांना आयुष्यभर सहन करावं लागणार. पण बिचारा इसाक भाई अल्ला घरी गेला. अवकाळी दणक्यानं काळाच्या पडद्याआड कायमचा गेला. पण सात बारावर बँकेच्या कर्जाचा बोजा कायम राहिला. खवळलेल्या नागानं फणा काढावा तसा रंगा सावकार तुकादादावर चाल करून आला. एकेरीवर येऊन शिव्यांची लाखोली वाहत म्हणत होता, तुक्या मुर्दाडा कुठं गेला तुझा शब्द? लाज अब्रू गुंडाळून ठेवली काही? दोन वर्षात पन्नास हजाराचं मुद्दल नाही, व्याज नाही, पैसे परत करण्याची तुझी भावना दिसत नाही याची मला खात्री झाली आहे. परवा आलो तेव्हा सोपानामध्ये पडला म्हणून तुला सोडला, आता तुझी धडगत नाही, चवताळून सावकार म्हणत होता. रंगाशेठ माझा ऐका ऐका माझं, गारपिटीनं नुकसान झालंय. तुझं नुकसान झालं त्याला मी काय करू? तुझं कधी जळायचं पेटायचं, अवकाळीनं नुकसान व्हायचं, रोजचंच रडगाणं गात बसशील. मला माझं पैसे दे, व्याज दे, मुद्दल दे, आत्ताच्या आत्ता भागव, नाहीतर तुझ्या चुलीत पाणी ओततो. तुझी जमीन ताब्यात घेऊन तुला देशोधडीला लावतो बघ. आता मी कुणाचंही ऐकणार नाही. रंगा सावकार मारक्या बैलासारखा तुकावर डिरकत होता. रंगाशेठ, उसाचं पंचवीस हजार आहेत, तेवढं देतो, व्याज भागल तेवढं जमा करून घ्या. मी मी मुद्दाम करीत नाही. रंगाशेठ, वर्दळीवर येऊ नका, हात जोडून विनंती करतो. तुक्या, गयावया करून हात जोडलास म्हणून मी ऐकून घेणार नाही. चल माझं पैसे टाक टाक. सावकारी हिसका कसा असतो ते दाखवतो तुला. रंगा सावकारनं येताना सोबत आठ दहा आडदांड गुंड सावकार घेऊन आला होता. ती माणसं सावकाराच्या इशाऱ्याची वाटच बघित होती. सावकाराच्या तुकड्यावर पोचलेली शिकारी कुत्री तुकादादावर तुटून पडली. लाता घालून तुकादादाला तुडवीत होती. राजामध्ये पडला तेव्हा त्याच्या गचुऱ्याला धरून त्यालाही तडातडा तडाखे मारले. सकू धावत येऊन तुकादादाच्या अंगावर पडली. हात जोडून विनवणी केली, दादानू मला तुमची पाठची बहीण समजा, तुमच्या पुढं पदर पसरते, एवढी बहिणीला भीक द्या, माझ्या नवऱ्याला पोराला मारू नका.
सकूचं सर्वांग थरथरत होतं. राजाचा प्रतिकार थांबला होता. गुंड मवाल्यांपुढे राजा थंड पडला होता. तुकाला बसणारा मार वरचेवर सकूच सहन करीत होती. सकू पुन्हा पुन्हा हात जोडीत म्हणत होती, दादानू, आम्ही कुणाचा रुपयास बुडवणार नाही नाही. परिस्थितीनं मजबूर झालोय. गारपिटीनं अवकालीनं आम्हाला आम्हाला माणसातून उठवलंय. निसर्ग कोपलाय आमच्यावर. अशा टायमाला माणुसकीच्या नात्यानं तुम्ही रक्षण करायचं सोडून माझ्या धन्याला मारत सुटलाय. दादानू, आम्ही असा काय तुमचा अपराध केलाय? रंगाशेठ, माफ करा. शब्दाला तडा गेला. तुकादादा कणत कणत बोलत होता. जमलेला गाव शांत डोळ्यानं तुकादादाला झाली मारझोड बघत होता. पण सोडवायला कुणीच पुढं आला नव्हता. सावकाराच्या दहशतीला लोक वचकून होते. सावकाराच्या इशारावर नाचणारे गुंड पुंड लोक गावातीलच होते. त्यांचा गुडघ्यात मेंदू. आपण हे काय करतोय, कशासाठी करतोय, कुणासाठी करतोय, आपल्याच माणसाला आपण का तुडवतोय याचा जरासुद्धा विचार न करता सावकारनं टाकल्या तुकड्याकरता आपणच आपल्या माणसाला तुडवत बसायचं. कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ म्हणतात, अगदी तसं झालं होतं. आपण आपल्या ताकदीचा चांगल्या कामासाठी उपयोग न करता आपल्या आडदांड शक्तीचा दुरुपयोग करतोय याची जाणीव त्यांना होऊ लागली होती. सकून जोडलेला हात नजरेसमोर दिसत होते. तिचा आक्रोश कानावर पुन्हा पुन्हा आदळत होता. आपलं वागणं, गरिबांना मारझोड करणं चुकीचं आहे याची जाणीव त्यांना मनोमन झाली होती. म्हणून ती गुंड माणसं खाली मान घालून गपचिप उभी होती. सावकार स्टॅम्प पेपर लोकांसमोर नाचवीत होता. तो म्हणत होता, तुक्याची जमीन माझ्याकडे घाणवट आहे. उद्यापासून तुक्याची जमीन, घर माझ्या ताब्यात. जर कोणी आडवा आला तर त्याची पण हीच गत होईल, हे लक्षात ठेवा. कुणाचं कंबरड कसं मोडायचं, कुणाला कसं जिरला आणायचं हे मला चांगलं ठाऊक आहे, म्हणत रंगा सावकार मोठमोठ्यानं गरजत होता. बगे मंडळी अवाक होऊन बघत होती. अपमानाचं, मारहाणीचं शल्य उरी बाळगून तुकादादा, सखू आणि राजा खाली मान घालून अश्रू ढाळीत होते. कुणी कुणाला बोलत नव्हतं. मूक शांतता पसरली होती. रंगा सावकार आणि त्याची आडदांड माणसं निघून गेली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.